नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय श्रीवर्धन मतदारसंघात मौलाना आझाद जे महामंडळ आहे त्या महामंडळाचे अंतुल्यांची जावई असलेले मुश्ताक अंतुले यांच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. आपण विचार केला श्रीवर्धन मतदारसंघामध्ये जर सर्वाधिक मुस्लिम समाज श्रीवर्धन मतदारसंघात मोडला जातो आणि त्याच्यामध्ये पूर्ण ते समाजाचं प्राबल्य त्या मतदारसंघामध्ये आहे, म्हणून तटकरेंनी एक शह केला की श्रीवर्धन मतदारसंघामध्ये मुस्लिम समाजाची मतं जे आहेत भविष्यामध्ये आदिती तटकरे यांना मिळवण्यासाठी मुश्ताक अंतुले यांना मौलाना आझाद महामंडळाचे अध्यक्षपदी केले आणि आदिती तटकरे यांना याचा फायदा व्हावा या दृष्टीने ही एक राजकीय खेळी आहे. अर्थात राज्यामध्ये मुस्लिम समाज आहे तो सुद्धा राष्ट्रवादीच्या विरोधामध्ये आहे, कारण अजित पवार गेलेले त्यांना आवडलेले नाही आहेत. भाजपासोबत अजित पवार असल्यामुळे मुस्लिम समाज जो अजित पवारांना बऱ्यापैकी मानणारा होता, इकडे नवाब मलिक असतील, वेगळ्या तिकडे ठाण्याचे हे असतील, त्यामुळे या संपूर्ण जर बा विचार केला आपण तर त्यामुळे तटकरेंनी एक राजकीय खेळी खेळून श्रीवर्धन मतदारसंघात फायदा होईल. राज्याच्या राजकारणामध्ये मुश्ताक अंतुले यांना महामंडळाचे अध्यक्षपद करून की मुस्लिम समाज आमच्या सोबत आहे, भविष्यामध्ये आम्ही बाहेर पडलो तर मौलाना आझाद महामंडळ मुश्ताक अंतुले आहेत, आम्ही मुस्लिम समाजाला कुठंतरी राज्याच्या सत्तेत स्थान दिलेले महामंडळामध्ये, अशा प्रकारची राजकीय खेळी करून एका दगडामध्ये दोन तटकरेंनी पक्ष एक एका दगडामध्ये दोन पक्षी मारलेले आहेत. मुलीचं आदिती तटकरे यांनी श्रीवर्धन मतदारसंघात एक मुस्लिम समाज असल्यामुळे तो फायद्या दृष्टीने राज्याच्या राजकारणामध्ये मुस्लिम समाज दुखावलेला गेलेला आहे, तिथे आम्ही प्रतिनिधित्व दिलं गेलं राज्यस्तरीयवर, अशा प्रकारचे त्यांनी एका खेळीमध्ये दोन कामं केलेली आहेत. आणि कारण नितेश राणे सातत्याने मुस्लिम समाजावर बोलतायत, महायुतीच्या माध्यमातून बोलतायत, त्यामुळे राष्ट्रवादीची कोंडी झालेली होती ना. ठा शिवसेना शिव संधींची शिवसेना त्याच्यावर काय बोलत नव्हती, भाजपामध्ये काय नाही, शेवटी महायुतीमध्ये एक पक्ष असताना मुसलमान समाज किंवा मुस्लिम समाज जो आहे तो दुखावला होता. मग अशा वेळेला तटकरेंनी खेळी केली आणि अर्थात मुश्ताक अंतुले महामंडळाचे अध्यक्ष बनले. आता भविष्यामध्ये त्याचा फायदा तटकरेंना किती होतो श्रीवर्धन मतदारसंघात, राज्याच्या राजकारणामध्ये किती फायदा होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पण तटकरेंनी राजकीय खेळी खेळली आणि त्या खेळीचा फायदा आगामी विधानसभेच्या निवडणुकीदृष्टीने निवडणुकीच्या दृष्टीने आपल्याला ते दिसेल.